नवीन वर्ष 2025 साठी एक नवीन संकल्प. नमस्कार मित्रांनो, तुम्ही नवीन वर्षासाठी काही खास विचार केला आहे का? चला, आपल्या स्वप्नांना नवीन उडान देण्यासाठी तयार होऊया. साल 2024मध्ये कदाचित काही मोठी स्वप्न पूर्ण झाली नसतील, पण आता 2025मध्ये नवीन जोमाने आणि नवीन उत्साहाने एक नवी सुरुवात करूया. यावेळी आपण केवळ आपली स्वप्न पूर्ण करणार नाही, तर आपल्या कुटुंबाला, समाजाला आणि आपल्या देशाला देखील पुढे नेण्याचा संकल्प करूया. चला, एक नवीन संकल्प करूया. सकारात्मक विचार आणि मेहनतीने पुढे जाऊया. आपल्या स्वप्नांसोबत आपल्या देशाला देखील उंचीवर नेऊया. सद्भावना आणि एकतेचा संदेश पसरूया. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची सगळी स्वप्न सत्यात उतरू देत. तुम्ही चांगल्या विचाराने आणि खऱ्या मार्गाने चालू देत आणि यशाच्या नवीन शिखरावर पोहोचू देत. चला, हे नवीन वर्ष आपल्या जीवनातील सर्वात अविस्मरणीय वर्ष बनवूया. Happy new year. नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.